हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, आज सांगली जिल्ह्यात मस्तच उन्हाळी पावसाला सुरुवात झाली आहे. मस्तच उन्हाळी पाऊस बघा सुरुवात आहे. वारे किती जोरात वाहत आहे बघा आणि पाऊससुद्धा जोरात पडत आहे. हे बघा, खाली पाणीच पाणी साठलं आहे. वरती आभाळ तुम्ही पाहिलं तर काळं मिट्ट आभाळ आहे, ढगाळ वातावरण आहे सर्वत्र. मस्त जसा पाऊस सुरू झाला आहे. विजा पण लवत आहेत, चकमकत आहेत. बघा, ह्या बाजूला आता विजा चकमकत आहे, तुम्हाला दिसतेले मस्तपैकी. तर मस्तच असा उन्हाळी पाऊस, उन्हानं जास्त उन्हाळा उष् लय ऊन लागत होतं. हे बघा, विजा लावते त्या. उष्मा भयंकर असा वाढलेला होता आणि आज त्या आज पावसाने हजेरी लावलं. नक्कीच आता ऊन कमी होईल, उष्मा थोडा कमी होईल आणि मस्तच बघा गार गार वातावरण झालं आहे आज मस्तपैकी उन्हाळी पाऊस. बघा, ह्या बाजूला बघा कशी झाडाची पानं जोरात तर जोरात वारे सुद्धा सुरू आहे, विजा सुद्धा आहेत आणि पाऊस सुद्धा जोरात पडत आहे. जोरात बघा झाडाची पानं हलतात जोरात, असं जोरात वारं चालू आहे. तर वादळी पाऊस म्हटलं तरी चालेल, उन्हाळी पाऊस म्हटलं तरी चालेल. कसा काय वाटलं मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.